नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. अस्तरचा ब्लाऊज झटपट कसा शिवायचा डिझाईनसोबत बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कितीही कंटाळा आला तरी दिवसातून तुम्ही तीन ते चार ब्लाऊज या ठिकाणी शिवणार आहात. साईज आहे चौतीस, घडी आहे साडे अकरा इंचाची. त्यानंतर मागील उंची घेतली साडे चौदा, पुढील घेतली साडे पंधरा. कपडा पलटी करायचा आहे. शोल्डर अडीच आणि साडेपाच इंचावर या ठिकाणी खुणा करायचा आहे. त्यानंतर मोंढा घ्यायचा आहे पावणे सहा इंचाचा. चौकोन करायचा आहे. चौकोनपासून आर सॉरी दोन दोन इंचावर खुणा केल्या. चौकोनपासून अर्धा, अर्ध्याचे पुढे पाऊण आणि मोंढ्याचे दोन्ही आकार या ठिकाणी देऊन घेतले. त्यानंतर पुढील गळा आहे साडेसात इंचाचा, चौकोन करायचा आहे, अर्धा गोल आकार या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर मध्यावरती पुन्हा आपल्याला घ्यायचा आहे चार इंच. मध्यावरती चार इंचावर खून करून एक लाईन खाली ओढून घ्यायची. मग ती साडेचारची असो किंवा पाचची असो, साडेचारची आहे. पुढे बघा लाईनच्या पुढे एक, त्याच्या पुढे दीड आणि प्रिन्स कटचा आकार मोंढ्यापासून खाली देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर शोल्डर या ठिकाणी आपण मधोमध कट करून घ्यायचे. दोन्ही पार्ट बाजूला करायचे आणि आता पाठीमागे सरकवलाय. कोणता? पुढील भागाचा कपडा पाठीमागे सरकवलाय पावणे इंचाने, म्हणजे इथे किती होईल? पावणे चार इंच. तर पुढे हुक आहे आणि पाठीमागे बंद गळा आहे, पण डिझाईन आहे. इथे थोडासा कट मारूया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. मोंढ्याचा पहिला आकार कट करून घेतला. त्यानंतर पार्ट बाजूला करायचे आणि पुढील जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. अक्षरशः कितीही तुम्हाला कंटाळा येऊ द्या, तुम्ही दिवसाला दोन ते तीन चार ब्लाऊज सहजपणे शिवू शकता. एवढी सोपी पद्धत आहे, एकदम परफेक्ट माप आहे. चौतीस साईज नक्की ट्राय करा. कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. मागील भाग घेतला, या ठिकाणी आपला गळा आहे साडेतीन इंचावरती. इथे चौकोन करायचा आहे अशा पद्धतीने आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर बघा आता आपला गळा कितीचा आहे, या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे नऊचा गळा. तर मग नऊवर मी खून केली व इथे एक इंचावर पुन्हा एक खून केली गळ्यापासून आणि असा आकार या ठिकाणी मी देऊन घेतला. बघा तुम्हाला असा आकार द्यायचा तर असाही देऊ शकता किंवा बघा या दोन्हींचा मध्य करायचा आहे आणि इथे घ्यायचं आहे दीड इंच आणि असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता कट करूया. कोणताही जो आव आवडेल आकार तो तुम्ही देऊ शकता. इथे आपण हा आकार दिलाय तर बघू शकता आपला छान असा गळा या ठिकाणी तयार झाला. मधोमध कट करूया. आता तो गळा यालाच आपण अटॅच करून घेतला. इथे फिटिंग किती आहे सात इंच, त्याच्या पुढे दोन इंच तिरकी लाईन देऊन कट करून घ्यायचं आहे. बघू शकता मागचा भाग झालेला आहे कट. आता आपल्याला बाही कट करायची तर पेपरवर कट करूया. काही ताईंना लक्षात येत नाही बाही कशी कट करायची कपड्यावरती, तर आपण पेपरवर बघूया. इथे साडे अकरा इंचावर मी खून करून एक लाईन करून घेतली आणि उरलेला पेपर कट करून घेतला. म्हणजे बाही आहे आपली शिवून साडे दहा इंचाची. त्यानंतर व्यवस्थित चौकोन करायचं आहे. आता घडी बघा, चौतीसला साडेआठची घडी येते, पण नऊ इंच घ्या, थोडंसं जास्त असलं तर काय हरकत नाही, पण कमी नको पडायला. पुन्हा पेपर कट केला. आता वरपासून खाली अडीच इंचावर इथे खून करून घ्यायची. त्यानंतर तिरकी लाईन देऊन घ्यायची बंद बाजूकडून मोकळ्या बाजूकडे. पुन्हा दोन इंच, मध्यावरती पाऊण इंच, फुगीर आकार दोनला मिळून घ्यायचा आहे. त्यानंतर दंडघेरची फिटिंग किती आहे साडेपाच, त्याच्यापुढे दोन इंच आणि तिरकी लाईन या ठिकाणी देऊन घ्यायची. बघा कट कसा करायचा आहे, आकार तिरका कट करता आला का फुगीर आकार कट करायचा आहे. त्यानंतर बाही खोलायची आणि एक मध्यावरती तिरका आकार कट करून घ्यायचा. बाही या ठिकाणी आपली कटिंग झालेली आहे. अगदी सोप्या पद्धती पद्धतीमध्ये कटिंग या ठिकाणी आपली झालेली आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. तर मी अस्तरवरती बघा या ठिकाणी कट केलेला आहे, तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आपलं जे अस्तर आहे जोड आलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी हा जोड असा ठेवायचा आहे आणि उरलेला आपला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. बाही कटिंग लक्षात आली असेल, खूप सोपी पद्धत आहे. अवघ्या दोन ते तीन मिनिटांमध्ये तुमची बाही कटिंग या ठिकाणी होऊन जाते. त्यानंतर आता कपडा घेऊया. जेव्हा कधीही तुम्हाला कटिंग करायची असेल तर बाही एक नंबरला कट करा, म्हणजे कोणतेही पार्ट घेतले तर काही हरकत नाही, पण बाहीचं कट झालं की मागचा भाग ठेवून घ्यायचा आहे. आता काट म्हटलं की टेन्शन नाही, मग बा जो काट आहे तो भाग आपण या ठिकाणी ठेवायचा आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे, जोडचा कपडाही ठेवून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला कटिंग करायची आहे. तर बघा आता या ठिकाणी आपण बाहीची कटिंग करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक पार्टची कटिंग कपड्यावरती करायची आहे. कमी वेळेत झटपट होणारा हा ब्लाऊज आहे, परफेक्ट माप आहे, नक्की ट्राय करा. चौतीस साईज, पाठीमागे तुम्ही बोटनेक याला म्हटला तरी चालेल, बंद गळा म्हटला तरी चालेल आणि छानसा असा हा जो ब्लाऊज आहे तो आपला तयार होतो मस्त असा. कोणत्याही साडीवर ट्राय करा, अगदी सुंदरच दिसतो, कमी वेळेत होतो, दिसायलाही मस्त आहे. अगदी कोणत्याही तुम्ही कार्यक्रमासाठी, समारंभासाठी, लग्नासाठी, कोणत्याही सणावारासाठी ट्राय करू शकता. इतका सुंदर असा हा ब्लाऊज दिसतो. तर बघा आता या ठिकाणी मागील भाग घेतला. मागील भाग घेताना बंद बाजू कधी पण ठेवायची, नाही तर दोन्हीही पार्ट आपले वेगवेगळे होऊन जातात. तर बघा आता या ठिकाणी मागील भागची कटिंग अशा पद्धतीने आपण या ठिकाणी करून घेतलेली आहे. काही ताईंना मापं घेता येतात, कटिंग करता येते, पण शिवणमध्ये त्यांना थोडीशी अडचण येते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघत चला, म्हणजे तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येतात आणि कुठेही काही करायचं नाही. परफेक्ट ह्या मापाबरोबर तुम्ही ब्लाऊज शिवून बघा. चौतीस साईज आणि बत्तीसला तुम्ही हे ट्राय केलं तरी चालेल. फक्त बत्तीसला जो आपला आपण किती वाढवलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाठीमागे कमी करायचं आहे. समजा आठ आहे, नऊ, दहा आणि अकरा, तीन इंच मिळवायचे तर मग अकरा इंचाची घडी घ्यायची. शोल्डर सव्वा दोन, त्यानंतर साडेतीनचं करायचं आहे आणि त्यापुढे आपण हे करू शकतो. बोटनेकसाठी सव्वा दोन आणि सव्वा पाच आणि पाठीमागे साडेतीन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला थोडे थोडे मापं फक्त चेंज करायचे आहे, बाकी आहे तेच आहे. शिवण्याची पद्धत, कटिंगची पद्धत एकच आहे, फक्त मापामध्ये थोडासा बदल करायचा आहे. कटिंग या ठिकाणी आपली झालेली आहे. आता आपल्याला बघायचं आहे शिवण्याची पद्धत. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीमध्ये आपण ब्लाऊज तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर या ठिकाणी जोड देऊन घेतला आणि खाली कपडा ठेवला आहे, त्यावरती अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि या ठिकाणी आपल्याला शिलाई करायची आहे. शिलाई करत असताना बघा कशी एकदम सरळमध्ये शिलाई आली पाहिजे, नाहीतर कधी कधी काय होतं तिरकी शिलाई होऊन जाते, मग जो आकार आहे तो आपला व्यवस्थित येत नाही. त्यामुळे कधी पण शिलाई करत असताना हळूवार करा, सावकाश करा, घाई करू नका आणि व्यवस्थित शिलाई करा, म्हणजे जो ब्लाऊज आहे तो कुठेही आपला बिघडला जात नाही आणि खूप छान असा फिनिशिंगमध्ये येतो. आता काय केलं आपण, शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर दिली, त्यानंतर समोर अस्तर घेऊन त्याच्यावरती दाबटीप दिली. मग पुन्हा काय केलं, आतमध्ये अस्तर घेतलं, वरती बघा कसा कपडा मी प्लेन करते, नाहीतर घड्या घुड्या येतात आणि मग आपण घाल घातल्यानंतर तो प्रॉब्लेम होतो आपल्याला. त्याच्यामुळे अगोदरच कपडा प्लेन करायचा आहे, व्यवस्थित करायचा आहे आणि मग शिलाई या ठिकाणी करायची आहे. दोन्ही पण बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी बनवायच्या आहे. बघू शकता मस्त दोन बाया झाल्या, एकावर एक ठेवायच्या आहे, चेक करायचे आहे. आता जो पुढील पार्ट आहे ना तो या ठिकाणी आपण शिलाई करून घ्यायचा आहे अस्तर आणि कपड्याला. आता बघा शिवण्याची पद पद्धत प्रत्येकाची वेगळी असते, कटिंगची पद्धत माहीत नाही पण मग शिवण्याची पद्धत पण काहींची वेगळी असते. तर बघा आता सगळ्यात सोप्या पद्धतीमध्ये आकार न चुकता यावा म्हणून काय करायचं, आता डावी बाजू घेतली की खालचा भाग पकडायचा आहे आणि व्यवस्थित या ठिकाणी खाली थोडीशी जास्त शिलाई, मध्ये कमी आणि वरती जास्त करायची. मग जास्त तरी किती, अर्ध्या इंचाची वरती, सॉरी पाऊण इंचाची घ्या खाली आणि वरती अर्धा इंचाची, मध्ये कमी करा. त्यानंतर त्यावरती पुन्हा एक दाबटीप देऊन घेऊया, फिनिशिंगसाठी छान येते बघा. कप्स लावायची पण गरज नाही, अगदी तसाच हा भाग फुगला जातो आणि बघू शकता किती सुंदर या ठिकाणी आकार आलाय. आता मोंड्याचा आकार बघा कसा तिरका झालता, वरती गेलता, मग तो पाऊण इंचांच्या अंतरावरती खोल करून घेतला, खालचा भाग सरळ करून घेतला थोडा थोडा, एकदम थोडासा, खूप जास्त नाही. आता बघा उजवी बाजू म्हटली की वरची बाजू पकडायची. फक्त या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात घ्या, म्हणजे प्रिन्स कटचा आकार छान असा फुगला जातो, चपटा होत नाही. शिवण्याच्या पण काही पद्धती असतात, त्याच्यामुळे व्यवस्थित आकार या ठिकाणी आपला तयार होतो. आता पुन्हा त्यावरती आपण दाबटीप देणार आहोत. आता बघा खालचा भाग, मोंड्याचा भाग, इथे काय करायचंय, थोडंसं इथे गोलमध्ये मी शिलाई करून घेतली, कट केला. आता इथे पण सरळ शिलाई केली आणि थोडं नॉर्मल भाग कट करून घेतला, खूप जास्त नाही करायचा, नाहीतर उंचीला प्रॉब्लेम येईल.
आता दोन्ही पार्ट आपले या ठिकाणी झाले की लगेच आपल्याला क्रॉस पट्टी या ठिकाणी घ्यायची आहे. आता क्रॉस पट्टी न घेता सरळच पट्टी, जशी कमरपट्टी आपण जोडतो ना सेम तीच पद्धत आहे आपल्या या पुढील क्रॉस पट्टीसाठी, फक्त शिलाई आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायची आहे. आता इथे आपण जॉईन करून घेतलंय आणि आता जोडायचं व्यवस्थित. कसं जोडायचं, डबल केली पट्टी आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई दिली. तर मी हा कपडा घेतलेला आहे साडेतीन इंचाचा, शक्यतो मी चार इंचाचा घेते, पण जर कपडा कमी असेल कधीतरी ना तर मग तुम्ही साडेतीन तीन इंचाचा घेऊ शकता. आता सुईच्या बाजूने आपण शिलाई करताना जिथे प्रिन्स कटचा आकार तिथे चून घेतली, तिरकी कातर दिली, दाबटीप दिली आणि क्रॉसमध्ये या ठिकाणी शिलाई घेतली. बघा किती छान आकार आलाय. दुसरी बाजू पण अशाच पद्धतीने या ठिकाणी करायची. शिलाई केल्यानंतर इथे चून घ्यायची अर्धा इंचाची, जिथे प्रिन्स कटचा आकार शिवण्यात गेलाय. दोन्ही बाजू झालाय. आता काचपट्टी आणि व्हीची पट्टी सगळ्यात महत्त्वाची असते बरं काही. आता सुईच्या बाजूने म्हटलं की डावी बाजू घ्यायची, इथे आपण दुमडून घेतलंय आणि शिलाई केली. दीड इंचाची पट्टी आहे, तिरकी कातर दिली, त्यावरती दाबटीप द्यायची, पुन्हा थोडंसं दुमडायचं आहे आणि पाऊण इंचाच्या अंतरावरती आपण इथे शिलाई करून घ्यायची. छान असा गोल आकार पुन्हा द्यायचा आहे आणि थोडंसं या ठिकाणी तो गोल करून कट करायचा आहे. मी शिलाई करते आणि मग आकार कट करते म्हणजे लक्षात येतं आणि प्रॉब्लेम येत नाही. आता अस्तर आणि कपडा या ठिकाणी मी दोन इंचाचा घेतलाय, शिलाई करून घेतला. त्यानंतर आता ही उजवी बाजू म्हटली व्हीची की आतली बाजू पकडायची. बघा आतली बाजू पकडली की या ठिकाणी दुमडून शिलाई घ्यायची. त्यानंतर थोडंसं या ठिकाणी दुमडायचं आहे, पुन्हा त्यावरती शिलाई आणि जी शिलाईची लाईन आहे बघा त्या लाईनवर ही पट्टी ठेवून व्हीचा आकार या ठिकाणी द्यायचा आहे. आता व्हीचा आकार देताना ना शिलाई एकदम कडेला असू द्या, नाहीतर मग ब्लाऊज उचकला जातो असा हुक लावल्यानंतर. व्हीचा आकार पण एकदम बारीक आणि छानशी द्या. सहा ते सात आकार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. मस्त अशी व्हीचा आकार तयार झाली, व्हीची पट्टी काचपट्टी तयार झाली, बघू शकता. मस्त असा हा जो पुढील भाग आहे तो झालाय. आता गळ्याचा आकार मी थोडासा दोन्ही बाजूला लावून बघितला आणि एका बाजूचा वरती होता तर तो थोडासा खोल करून घेतला. आकारही गोल या ठिकाणी आलेला आहे, बाजूला ठेवूया. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचे, मागील भाग बघायचे. पुढील आपण पायपिंग नाही केली, आपण पायपिंग नंतर करणार आहोत. शिलाई करून घेऊया. अस्तर आणि कपडा आतल्या बाजूला अस्तर ठेवले, शिलाई करायची आणि नंतर आपण जो आतला कपडा आहे ना तो कट करणार आहोत.
शिलाई करत असताना घाई करायची नाही, हळूवार शिलाई तुमची या ठिकाणी आली पाहिजे. तुमचा ब्लाऊज हातात घेतला घेतलाच कळायला पाहिजे, अरे वा किती छान फिनिशिंग आहे या ब्लाऊजची. कुठेही धागा दिसू द्यायचा नाही, लगेच धागा कट करायचा आहे. वाढव झालेला कपडा जागेवर कट करायचा आहे. त्यामुळे काय होतं, आपल्याला ब्लाऊज शिवताना कंटाळा येत नाही, तीच सवय आपल्याला लागून जाते आणि आपला ब्लाऊज असा झटपट तयार होतो आणि परत आपल्याला खोलायची गरज येत नाही. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात असू द्या. आता उरलेला जो कपडा आहे तो आपण या ठिकाणी कट करायचा आहे. आता इथे आपला जो मागचा भाग आहे ना तो शिलाई करून झालेला आहे. बघू शकता मागचा भाग वाढव झालेला कपडा आपण जागेवर कट केला म्हणजे आपल्याला नंतर काहीच प्रॉब्लेम नाही. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, कमरेचे टक्स आणि कमरपट्टी जोडून घ्यायची. तर कमरेचा टक्स जो आहे तो आता इथे थोडासा जास्त घ्यायचा, चार इंचाचा, कारण आपला जो हाईट आहे गळ्याची वरती आहे. दोन्ही बाजूचे टक्स झाल्यानंतर इथे कमरपट्टी लगेच जोडून घ्यायची. तर साधारणतः कमरपट्टी खूप मोठी नाही करायची, साधारणतः दीड इंचाची येईल एवढीच कमरपट्टी या ठिकाणी आपल्याला घ्यायची. पण त्यापूर्वी आपण चेक करूया, आपल्याला वरती पण कपडा पाहिजे कशासाठी, डिझाईनसाठी. बघा अशा पद्धतीने आपल्याला इथे कॅनव्हास पेपर वापरायचा आहे आणि अस्तरचा कपडा पण आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आता इथे बघा, जर तुम्हाला कॅनव्हास पेपर नसेल वापरायचा तर फक्त काय करायची, शिलाई करायची. बघा अशी इथे कॅनव्हास पेपर तुम्ही काय करू शकता, वापरू शकता किंवा नाही वापरला तर ही पद्धत नक्की ट्राय करा, म्हणजे तुम्हाला कॅनव्हास पेपर लावायची पण गरज नाही आणि अगदी त्याच फिनिशिंगमध्ये तुमचा गळा तयार होतो. शिलाई झाली. आता आतला जो कपडा तो कट करायचा आहे, बाहेरचा पण कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. इथे थोडासा कपडा कमी आला तर मी पुन्हा जोड देऊन घेतलाय, म्हणजे अडचण नको यायला आणि गळा बाकीचा बाजूला व्हायला नको. जर शिलाई तुमची व्यवस्थित आली नसेल, तिरकी आली असेल, चुकली असेल तर पुन्हा तुम्ही ट्राय करू शकता. असं नाही की एकदा शिलाई झाली की लगेच गळा तयार करून घ्यायचा, असं नाही, असं नसतं. पण तुम्ही पुन्हा चेक करायचं असतं. आम्ही कितीही ब्लाऊज शिवू द्या तरीही आम्हाला चेक करावं लागतं आणि आम्ही पुन्हा त्यावरती शिलाई देत असतो. गळ्याचा आकार व्यवस्थित व्यवस्थित आल्याशिवाय आपण गळा तो पूर्ण करायचा नाही. आता बघा तिरकी कातर देऊन घ्यायची, कोणाची तिथे थोडी जास्त, इतर ठिकाणी थोडीशी कमी द्यायची. त्यानंतर थोडा थोडा कपडा आपण या ठिकाणी कट करून घेतला, म्हणजे दुमडण्यास आपल्याला सोपं जातं, फिनिशिंग छान येते. आता जो कपडा आहे कोणता अस्तरवाला, तो समोर घेऊन दाबटीप देऊन घ्यायची.
आता काय केले आपण, समोर अस्तर घेऊन दाबटीप देऊन घेतली आणि आता काय करायचं बघा, थोडासा कपडा एकसारखा करून आपण तिथे आतमध्ये व्यवस्थित दुमडून घ्यायचं आहे. आता इथे दाबटीप झाली बरं का देऊन आपली, समोर अस्तर घेऊन दाबटीप झाली. आता अस्तरचा जो भाग आहे तो आतमध्ये घ्यायचा आहे आणि छानशी अशी गळ्यानुसार या ठिकाणी आपल्याला शिलाई द्यायची आहे. बघा कॅनव्हास पेपर लावायची पण गरज नाही आली. कॅनव्हास पेपर जर लावायचा असेल तर अस्तर कॅनव्हास पेपरला एकमेकांना टिप मारून घ्यायची ना आहे, हीच पद्धत तिथे वापरून टाकायची. बघू शकता मस्त असा गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी शोल्डर जोडून घ्यायचे लगेच, म्हणजे पायपिंग करायचे आहे ना, त्यामुळे शोल्डर जोडून घ्यायचे. बघा थोडासा गळा मी इथे वाढवलेला आहे, कमी वाटला, नॉर्मल थोडासा जास्त नाही. आता कमरपट्टी आपल्याला लावायची आहे खालच्या बाजूला, तर इथे मी घेतलेली आहे दीड इंचाची पट्टी. मग तुम्ही तुमच्या याच्यानुसार घेऊ शकता, पण छोटीच कमरपट्टी असली तर छान दिसते. आता ही आपल्याला एकमेकाला जोडून घ्यायची अशा पद्धतीने. त्यानंतर लावताना सुईच्या बाजूला ठेवायचे आणि शिलाई मारायची. तिरकी कातर, समोर पट्टी घेऊन त्यावरती पुन्हा दाबटीप, थोडंसं दुमडायचंय. मधोमध आपण घेणार आहोत मोठ्या नंबरची शिलाई. मग ही शिलाई मोठ्या नंबरची आपण घेऊ शकतो, कारण इथे हात शिलाई केल्यानंतर ही शिलाई आपल्याला काढायची असते. मागील भाग या ठिकाणी बघा झालेला आहे. आता आपण शोल्डर जोडूया आणि नंतर पायपिंग करूया, म्हणजे पुढील आणि जो मागचा निम्मा भाग झालेला आहे तिथे पायपिंग आपण करणार आहोत. शोल्डर जोडताना साधारणतः सरळमध्ये जोडा आणि अर्धा इंचाची शिलाई घ्या दोन्ही बाजूला. आता बघा कोणता भाग वरती झालाय, जो पुढील भाग आहे तो वरती झालाय, थोडं कट करून घ्यायचा आहे. मोंड्याचा भाग पण लगेच चेक करायचा आहे, कारण बाही जोडण्यापूर्वी मोंड्याचा भाग असा चेक करायचा आहे, मगच बाही आपल्याला या ठिकाणी जोडायची असते. नाहीतर काय होतं, बाहीचा जो मध आपला सेंटर आहे तो मागे पुढे होऊन जातो आणि बाही मागे ओढली जाते. त्यानंतर बघा शोल्डर पट्टी पण चेक करून घेतली लगेच, म्हणजे अडचण नको. व्यवस्थित खाली भाग आपल्याला ठेवायचा आहे पुढील पार्ट, आणि या ठिकाणी शिलाई करून घ्यायची आहे. तर दोन्हीही शोल्डर आपले जोडून झालेले आहे, बघू शकता. मोंड्याचा जो भाग आहे ना तो आपण या ठिकाणी व्यवस्थित चेक करून शिलाई करून मग कट करणार आहोत. शोल्डर पट्टी पण आपली एक सारखीच आली पाहिजे, चेक करायची आणि पुन्हा कट करायची. बघू शकता मस्त असा हा जो पुढील पार्ट मागील पार्ट तयार झाले. आता आपल्याला या ठिकाणी बाही जोडायची आहे.
त्यापूर्वी पायपिंग करून घेऊया, कारण पायपिंग झाल्यानंतर बाही जोडली तरी चालते. तिरकी पट्टी साधारणतः दीड इंचाची एकमेकाला या ठिकाणी आपण शिलाई करून घेणार आहोत. त्यानंतर थोडंसं या ठिकाणी आपण पुन्हा तिरका कट दिलाय आणि दुसरी पट्टी लगेच जोडून घेतली. बघू शकता मस्त असा हा जो पट्टीचा भाग आहे सरळमध्ये झालाय. आता त्यावरती आपण शिलाई म्हणजे दुमडून घ्यायचंय आणि शिलाई करायची आहे. व्यवस्थित शिलाई झाल्यानंतर आता बघा खूप ताईंचा असा प्रॉब्लेम आहे, गळा आपण बनवतो आणि तो तिरका होऊन जातो, उचकला जातो, व्यवस्थित गोल दिसत नाही. मागचा पण तसाच होतो आणि पुढील पण तसाच होतो. खास व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. बघा गळा जो आहे पुढील ना तो किती सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही ट्राय करू शकता. जोडताना कसं जोडायचा, डावी बाजू पकडायची, थोडंसं दुमडायचंय. आता जोडताना एकदम सैलमध्ये जोडला गेला पाहिजे. मागे जरी लोटला तुम्ही कपडा कोणता पायपिंगचा तरी काही हरकत नाही. एकदम हळूवार सावकाश ही शिलाई आपली आली पाहिजे, गळाही आपला गोल आला पाहिजे. आता बघा इथे आपण थोडंसं दुमडून शिलाई केली, त्यानंतर तिरकी कातर देऊन घ्यायची. निम्म्यापर्यंत केलं आहे आपण, कारण आपल्याला दुसऱ्या बाजूला पुन्हा तसंच करायचं आहे. थोडासा कपडा कट केला आतल्या बाजूला, या ठिकाणी थोडीशी पायपिंग दिसेल असा कपडा ठेवायचा आहे आणि शिलाई करून घ्यायची. त्यानंतर एकसारखी शिलाई आल्यानंतर दुसरी बाजू पण आपल्याला अशाच पद्धतीने तयार करायची आहे. तर बघू शकता जो गळा आहे तो किती छान आणि गोल या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. दुसऱ्या बाजूला पण आता आपल्याला अशाच पद्धतीने बाही जोडायची आहे. आता पुढील भाग आहे तो मग कोणता आहे, खोल भाग आहे आणि मागील जा मागील जो आहे तो आपला फुगीर भाग आहे. जोडताना कसं जोडायचं, खोल बाजू पुढील आहे तर मग काय करायचं, खाली सुईचा त्यावरती बाहीचा उलटा भाग ठेवायचा आहे खोलमधला आणि फुगीर मागे ठेवायचा आहे. शिलाई दोन आपण या ठिकाणी करून घेणार आहोत. बघू शकता मस्त अशी ही बाही या ठिकाणी तयार झालेली आहे. दोन शिलाई आपण या ठिकाणी बाहीसाठी घेणार आहोत.
तर तुम्ही बघू शकता एक बाही झाली की दुसरी बाही लगेच आपण जोडणार आहोत. ही फुगीर बाही आहे, ही मागील घ्यायची, जी खोल आहे ती पुढील घ्यायची. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी सुंदर छान असा हा ब्लाऊज बघितलेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. त्यानंतर आता आपल्याला बघायची आहे फिटिंग. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे काय असते फिटिंग. तर या ठिकाणी आपण घेत आहोत साडे चौदा, या ठिकाणी घेत आहोत पावणे आठ, इथे घेत आहोत साडेआठ, इथे पण साडेआठ, खाली पावणे नऊ. आता बघा सुईच्या बाजूला आपण शिलाई करून घ्यायची आणि उरलेला कपडा आपण या ठिकाणी कट करायचा आहे. थोडासा कपडा कट करूया म्हणजे फिटिंगमध्ये तो येत नाही. तर आता जी मेन फिटिंग आहे कपडा कट झाल्यानंतर ती आतल्या बाजूला असते. खुणा तर आपण केलेल्याच आहे. जर खुणा तुमच्या मागे पुढे झाल्या तर त्याचा मध्य पकडायचा आहे आणि जर नाही झाल्या तर त्या खुणांवर तुम्ही फिटिंग करू शकता. दंडघेर किती आहे सहा आणि सॉरी सव्वा सहा आणि सव्वा पाच, साडेसहा साडेपाच पण येऊ शकतो, प्रत्येकीच्या तब्येतीनुसार असतो. तर या ठिकाणी मार्जिनसाठी तीन ते चार शिलाई आपण देणार आहोत. अशा पद्धतीने झटपट आणि मस्त जबरदस्त ब्लाऊज या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा, कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तुमच्यासाठी मी अशाच नवनवीन छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करीन. त्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. तर या ठिकाणी दोन्ही बाजूची फिटिंग अशाच पद्धतीने आपल्याला करायची आहे. तर तुम्ही बघू शकता उरलेला कपडा जागेवर लगेच कट करून घ्यायचा आहे आणि जी मेन फिटिंग आहे ती आहे आतल्या बाजूने. नाही जमलं तर लाईन करा खडूनी आणि मग फिटिंग करा. अशा पद्धतीने आपला झटपट आणि मस्त असा हा ब्लाऊज जो आहे तर तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. चौतीस साईज दिवसातून तुम्ही दोन ते तीन ब्लाऊज मला माहिती आहे ह्या पॅटर्ननुसार शिवू शकता अगदी सहज, तुम्हाला कंटाळा पण येणार नाही. मस्त असा याची शिलाई मी घेतलेली आहे साडेचारशे रुपये तुमच्या एरियानुसार तुम्ही घेऊ शकता. तुम्ही दिवसाला तीन ते चार ब्लाऊज ट्राय नक्की करा आणि करू शकता.
Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओ बघत चला आणि ट्राय पण करत चला. तर बघू शकता मस्त असा हा ब्लाऊज या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. इथे मणी लावलेली आहे मी थो दोन ते तीन, तुम्ही गोल्डनचे पण लावू शकता आणि खाली पण लावू शकता.